Hi everyone, welcome back to my channel. मी कोमल तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि पाहून तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढी सारी साबुदाण्याची खिचडी कशासाठी, तर आज आहे श्रावणातील शेवटचा सोमवार आणि हा प्रसाद बनलेला आहे त्यासाठीच. आता हा प्रसाद जाणार आहे महादेवाच्या मंदिरात. तुम्हाला सर्वांना तर माहीतच असेल आता की आमचं महादेवाचं मंदिर आहे, जिथे आम्ही महादेवाची स्वतः स्थापना केलेली आहे. हो, त्याच मंदिरात जाणार आहे आता हा प्रसाद. आणि सासूबाईंना याचं सर्व क्रेडिट जे आहे ना तर ते त्यांना, कारण हा प्रसाद बनवण्याची तयारी त्यांची काल रात्रीपासून सुरू होती. काल रात्री साबुदाणा भिजवला, शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून ठेवला, म्हणजे पूर्ण तयारी जी आहे तर त्यांनी रात्रीच करून ठेवलेली होती. आणि सकाळी उठल्या उठल्या फ्रेश होऊन आधी त्यांनी देवासाठी प्रसाद बनवला आणि आता त्या निघालेल्या आहेत मंदिरात. आणि त्रिशा बघा कशी चालतीये. तुम्हाला माहीतच असेल की आता तिला 2 दिवसापूर्वी डोस दिला होता आणि तो पायावरती तिला इंजेक्शन दिलं होतं. सो त्यामुळे मग तिचा जिथे इंजेक्शन दिलं होतं थोडंसं ती जागा जी आहे तर ती सुजली आणि ती थोडीशी लंगडत लंगडत चालल्यासारखी चालते. असो चला, पिल्लूला मी आता झोपवलं आहे. बाकीची कामं जी आहेत तर ती मला पटपट करून घ्यायची होती. पण पिल्लू तुम्हाला दिसतंय झोपलेलं, पण ते लगेचच 10 मिनिटांमध्ये उठून बसलं होतं. आज शेवटचा सोमवार आहे आणि सगळ्यांचा उपवास आहे, त्यामुळेच थोडेसे लाडू बनवत होते गूळ आणि शेंगदाण्याचे, जे की त्रिशाला आणि श्रीला दोघांना पण फार आवडतात. जर ते एकदाच जास्त क्वांटिटीमध्ये जर बनवून ठेवले ना तर कुणालाच ते नको नको असतात, सगळ्यांच्या मागे लागावं लागतं की लाडू बनवलेले आहेत खा. पण तेच लाडू जर थोडेसे क्वांटिटीमध्ये बनवले ना, 7 किंवा 8 जरी बनवले ना तर मग ते एका दिवसामध्ये फिनिश होतात. आणि ते एवढे मोठे बनवायला पण फार मला कंटाळाच येतो. त्यामुळे जेव्हा कधी उपवास असतो ना तर तेव्हा सकाळी असे 10-12 लाडू जे आहेत तर ते बनवून ठेवत असते. मग त्रिशा आणि श्री दोघं पण खातात आणि लाडू जे आहेत तर ते खायला खूपच टेस्टी झाले होते. एकदम साधे सिंपल असे बनवले होते. त्याच्यामध्ये फक्त शेंगदाणे, गूळ दोनच इन्ग्रेडियंट्स होते. मिक्सरमधून दोन्हीही काढलं, बारीक वाटून घेतलं आणि डायरेक्टली त्याचे लाडू जे आहेत तर ते बनवून घेतले. असे लाडू फार टेस्टी लागतात. जेव्हा कधी उपवास असतो ना तेव्हा मी बनवते. आणि आता त्रिशाला डोस दिला होता सॅटर्डेला, सॉरी फ्रायडेला त्रिशाला डोस दिला आणि असं सॅटर्डे संडे सुट्टी होती, तर मला वाटलं की मग 2 दिवसामध्ये ती बरी होईल. पण यावेळेस तिचा ताप काही बरा झाला नाही. 3-4 दिवस झाले आता, पण कंटिन्यू तिला थोडाफार थोडाफार ताप जो आहे तर तो येतोच. त्यामुळे सॅटर्डे संडे तर हॉलिडे होता, पण मंडे आणि ट्यूजडे असं 2 दिवस तिचं स्कूल जे आहे त्याला सुट्टी पडली आणि तिचा भरपूर सारा स्टडी पेंडिंग होता, त्यामुळे ती स्टडी करत बसली. आणि पिल्लू बघा, पिल्लूने इथे बॉक्सची गाडी बनवली होती.
कसं असतं ना लग्नानंतरचं आयुष्य, नेहमी असं म्हणतो की आपण नंतर जगू, नंतर जगू, पण तो नंतर कधी असतो ना तर तो काही येतच नाही. म्हणजे लग्न होतं, लग्नानंतर मुलं होतात आणि म्हणजे त्या सिच्युएशनमध्ये काही गोष्टी ज्या असतात तर त्या मात्र आपल्या जगायच्या राहून जातात आणि आपण स्वतःच स्वतःची समजूत काढतो की ठीक आहे, आत्ता आपण घरी आहोत, पण त्यानंतर मुलं आपली मोठी झाली की आपण जगून घेऊयात. पण मुलं मोठे झाल्यानंतर आपल्यावर त्यांची एक्स्ट्रा जिम्मेदारी वाढते. लहान मुलं, त्यांचं एज्युकेशन, त्यांचं म्हणजे व्हॉटएव्हर भरपूर साऱ्या गोष्टी येतात ज्याच्या जिम्मेदाऱ्या आपल्यावर येत असतात. आणि सिच्युएशन अशी येते की आपण आपले काही गोष्टी, प्रत्येक गोष्ट तर आपण एक्सप्लेन नाही करू शकत, पण एका स्त्रीच्या मनात भरपूर साऱ्या गोष्टी असतात किंवा मग काही गोष्टी अशा असतात की तिला जगायच्या असतात, पण सिच्युएशनमुळे ती तशी जगू शकत नाही. लग्नाच्या आधी माहेरचे लोक बोलतात की तुझं लग्न झाल्यानंतर, तुझ्या सासरी गेल्यानंतर तुला जसं जगायचं तसं जग. लग्न झाल्यानंतर आपल्याला घरातून भलेही भरपूर फ्रीडम असतो, पण आपल्या आजूबाजूचा परिसर, आपल्या आजूबाजूचं जे वातावरण असतं त्या गोष्टींमुळे आपल्या स्वतःमुळेच एक अशी खंत निर्माण होते किंवा मग अशी थिंकिंग निर्माण होते की नको, आता जर आपण असं राहिलो किंवा जर मला जसं वाटतं तसं मी माझ्या स्वतःच्या मनाने जगत राहिली तर हे लोक मला बोलतील किंवा हे बोलतील की आता हिचं लग्न झालं, ही अशी काय वागते, ही अशी काय राहते, हिला काही जिम्मेदारी आहे की नाही. म्हणजे अशा भरपूर साऱ्या गोष्टी असतात की आपण समाजाचा विचार करत करत भरपूर साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या मनातल्या मनातच ठेवून जातो. म्हणजे सध्या माझी सिच्युएशन तरी अशी आहे की दोन मुलांचं करता करता एवढे नाकी नऊ आलेत की कधी कधी वाटतं की एकटी कुठेतरी निघून जावं, 2-4 दिवसाची ट्रिप करावी आणि मग शांततेत डोकं शांत ठेवून रिटर्न घरी यावं. ठीक आहे, ते मला वाटतं, पण मी असं करू शकत नाही. म्हणजे असतात अशा भरपूर साऱ्या गोष्टी ज्या मनातच ठेवाव्या लागतात, कारण त्या बोलूनही काही फायदा नाही किंवा मग त्या रिॲलिटीमध्ये कधीच येऊ शकत नाही, कारण आपण दोन मुलांना सोडून तर कुठेच जाऊ शकत नाही. आणि सिच्युएशन अशी असते की तिथं आपल्याला त्या सिच्युएशनमध्ये जगावंच लागतं आणि जे रिॲलिटी आहे तर ते एक्सेप्ट करावंच लागतं. सो असं असतं एका स्त्रीचं जीवन. लग्नाच्या आधी माहेरचे लोक बोलतात की लग्न झाल्यानंतर जग, आणि लग्नानंतर मनामध्ये स्वतःच अशी एक सिच्युएशन निर्माण होते की नाही, आता मी ही गोष्ट करू शकत नाही. म्हणजे लग्नाच्या आधी पण नाही आणि लग्नाच्या नंतर पण नाही. सिच्युएशन चेंज होत राहते आणि आपली लाईफ पण प्रत्येक गोष्टीमध्ये चेंज होत राहते. असं चला. आणि हे आफ्टर डिलेवरी जेव्हा आपल्याला बेबी होतो ना तेव्हाच या गोष्टींची जाणीव आपल्याला व्हायला लागते. आणि जेव्हा बेबी होण्याच्या आधीची जे डेज असतात ना ते फार गोल्डन डेज असतात. आफ्टर डिलेवरी पण गोल्डन डेज असतात, पण जेव्हा आपण एक आई बनतो तेव्हा आपल्याला खूप साऱ्या जिम्मेदाऱ्या असतात आणि एका आईची गोल्डन लाईफ जी आहे तर ती मात्र आपण जगत असतो. पण असतात अशा काही गोष्टी ज्या जगायच्या राहून जात असतात.
आज ना फ्रीज क्लीन करण्याचा काही म्हणजे ठरलेलं नव्हतं किंवा मनातही नव्हतं की मला आज फ्रीज क्लीन करायचा आहे. पण झालं असं की संध्याकाळचा चहा ठेवला आणि म्हणलं फ्रीजमध्ये बघूयात काय भाजी आहे काय नाही, कारण संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची होती. मी फ्रीज ओपन केला आणि ओपन केल्यानंतर चक्क जेव्हा मी फ्रीजमध्ये पाहिलं भरपूर पसारा झाला होता फ्रीजमध्ये. कारण एक 15-20 दिवसांपासून असं झालं की पिल्लू आजारी होतं, तो बरा झाला आणि मग त्रिशा आजारी पडली आणि ती बरी झाली की लगेचच तिला 5 वर्षाचा डोस दिला. त्यामुळे ह्या साऱ्या गोष्टींमुळे ना घरामध्ये जरा दुर्लक्षच झालं होतं. कारण जेव्हा मुलं जरी असतात ना तर तेव्हा काही काम करण्याची इच्छा पण होत नाही आणि त्यांना बघण्या बघण्यामध्ये आपल्यालाच आजारपण आल्यासारखं होऊन जातं. आणि समोर जरी काही गोष्टी असतात काम करायच्या राहिल्या तरी पण त्या समोर असूनही दिसेनाशा होत असतात. असंच माझ्यासोबत झालं, कारण 8 दिवसापासून स्वयंपाक करत पण होते आणि फ्रीज पण ओपन करत होते, पण मात्र फ्रीजमध्ये पसारा आहे हे कधी ऑब्झर्व झालंच नाही. आणि आज जेव्हा फ्रेश मूडमध्ये होते तेव्हा पाहिलं तर खूप फ्रीज घाण झालेलं होतं, त्यामुळे आधी ते साफ करायला घेतलं. आणि माझ्याकडे ना एक किचन क्लिन्झर आहे, त्याच्यामुळे हे साफ करणं माझ्यासाठी फार काही कठीण नव्हतं. 15 ते 20 मिनिटामध्ये माझं किचन जे आहे तर ते इथे क्लीन झालेलं आहे. ते फक्त आणि फक्त अर्बन वाईबच्या किचन क्लिन्झरमुळे. फक्त एकदा स्प्रे करायचं आणि एका कपड्याने वाईप करून असं क्लीन करून घ्यायचं. त्याने तुम्ही फ्रीजच नाही तर ग्लास, सोफा, इव्हन तुमचा गॅस जरी असेल तुम्ही तोसुद्धा क्लीन करू शकता. प्रत्येक घाण झालेली गोष्ट, एकदम चिवट डाग जरी असतील स्टाईलला वगैरे पडलेले, ती तुम्ही क्लीन करू शकता. एका वाईपमध्ये सगळं काही क्लीन होतं. बरं चला, बघता बघता न ठरलेल्या गोष्टी पण इथे होऊन गेल्या आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी केली. आणि संध्याकाळचा स्वयंपाक बघा जेवढा दिसतोय ना तेवढ्याच स्पीडमध्ये माझा सुरू होता, कारण स्वयंपाक बनवायला लेट पण झाला होता. आणि चपात्या तर माझ्या काही विचारूच नका, जेवढा तवा असतो ना तेवढी माझी चपाती जी आहे तर त्या मात्र बनलेल्या होत्या. कारण एकदा एकदम स्पीडमध्ये एकतर स्वयंपाक सुरू झालेला होता माझा, कारण पिल्लू पण रडत होतं, त्याला पण घ्यायचं होतं आणि त्रिशाला पण जरा ताप आलेला होता, डोस दिला होता त्यामुळे. आणि सर्वांना उपवास पण सोडायचा होता आणि मला ठेचा खायची इच्छा झाली, त्यामुळे मग ठेचा पण बनवला. सकाळपासूनच ना ज्या गोष्टी ठरवल्या नव्हत्या किंवा ज्या मला करायच्याही नव्हत्या त्या गोष्टी होत गेल्या आणि काही का होईना थोडंफार क्लिनिंग जी आहे तर ती घरामध्ये होत गेली, न ठरवता ती होऊन गेली. आणि आता स्वयंपाक मात्र रेडी होता, सर्वांचे जेवण वगैरे झाले आणि आहोंनी अचानक मला बोलले की तू जशी आहेस तशी माझ्यासोबत चल, मला शॉपिंग करायची आहे. आणि रात्री 9:30 वाजता मार्केट ऑलमोस्ट बंदच झालेलं होतं, पण त्यांच्या फ्रेंडला त्यांनी कॉल केला, त्यांच्या फ्रेंडच्या शॉपमध्ये आम्ही गेलो रात्री 9:30 वाजता शॉपिंग करण्यासाठी. बघा शॉपमध्ये कोणीच नाही आहे, फक्त आणि फक्त आम्ही आणि तिथले वर्कर्स होते. आणि आहोंना शॉपिंग करायची म्हटल्यास काय ते रात्री 12 वाजता पण त्यांनी ओपन करायला सांगितलं असतं शॉप. असो चला शॉपिंगला आम्ही आलो. आहोंना घ्यायचे होते फक्त 2 ड्रेस आणि आम्ही घेऊन गेलो 4 ते 5 ड्रेस. तर त्यांना जे जे आवडत गेले ते ते आम्ही घेतच गेलो.
बरं चला, आता पूर्ण दिवस कसा गेला हे तर तुम्ही पाहिलंच, पण आता तुम्हाला एक अशी गोष्ट दाखवते जी तुम्हाला फार आवडेल. तर हे आहे हेअर ऑइल, जे की मी घरी बनवलेलं आहे. याला तुम्ही मेरे बालों का राज असं म्हटलं तरीही चालेल, कारण हे जे ऑइल आहे ना ते आपलं हेअरफॉल तर कंट्रोल करतंच, सोबत आपले हेअर ग्रोथमध्ये पण हेल्प करतं. कारण याच्यामध्ये मी टाकलेला आहे कढीपत्ता, जास्वंदाचं फूल, जास्वंदाचे पानं आणि सोबतच मेथीदाणे. जे मेथीदाणे असतात तर ते आपल्या हेअर्सला एकदम स्मूथ बनवण्याचं काम करतात आणि जास्वंदाचे पानं ते सुद्धा आपल्या हेअर्सला स्मूथ बनवण्याचं काम करतात. सोबतच डॅन्ड्रफ असेल, हेअरफॉल असेल, प्रत्येक गोष्ट कंट्रोल करण्याचं काम ते करत असतात. आणि हे बनवायचं कसं तर याचा व्हिडिओ पण मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेलाच आहे, तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि खरंच सांगते, हे ऑइल जर तुम्ही 3 महिने जर यूज केलं ना, तुम्हाला याची रिझल्ट जो आहे तर तो लगेच भेटून जाईल. फक्त एवढंच आहे की नित्य नेमाने ॲटलिस्ट आठवड्यातून एकदा तरी तुम्ही हे हेअर जे आहे तर ते ऑइलिंग केलंच पाहिजे. सोबतच थोडं हेड मसाज पण द्यायचं, म्हणजे आपल्याला पण फ्रेश वाटतं. आणि आता माझं हेच चालू आहे, उद्या हेअर वॉश करायचं आहे आणि दिवस पण पूर्ण बिझी गेला आहे, तुम्ही पाहिलंच आहे. तर म्हटलं थोडंसं ऑइलिंग करते आणि थोडं हेड मसाज करते. तर हे ऑइलिंग तर आपण करतोच, पण सोबत थोडंसं हेड मसाज पण करायचं, जेणेकरून आपलं हेडचं जे आहे मसल्स जे असतं ते सर्क्युलेशन, ब्लड सर्क्युलेशन जे आहे तर ते व्यवस्थित होतं आणि सोबतच आपले हेअरफॉल पण थांबण्याचं काम होतं. आणि हे तेल बनवणं ना एकदम अगदी सोपं आहे, तुम्ही एकदा चॅनलवरती नक्की चेकआउट करा. कारण काही वेळा काय होतं, जे मेथीदाणे असतात ना तर ते आपण तेल कडवल्यानंतर त्यामध्ये मेथीदाणे टाकतो आणि मग ते करपून जातात. तर मग ते कसे तळायचे किंवा तेलाला कसं बनवायचं हे पूर्ण डिटेलमध्ये मी शेअर केलेलं आहे, तुम्ही एकदा चॅनलवरती नक्की जाऊन चेकआउट करा. आणि रात्रीच्या वेळी ना मला खरंच सांगते, मला झोप येत नाही. दुपारी मला फार झोप येते, पण एकदा का 10 वाजले ना तर असं वाटतं की मी खूप जास्त फ्रेश आहे आणि मग माझी झोप कुठे गायब होते तर माहीतच नाही. पिल्लूला आणि त्रिशाला दोघांना पण झोपवलं की मग एक तरी तास माझं इकडे तिकडे फिरण्यातच जातो. म्हणजे गॅलरीत जा, गच्चीवर जा किंवा मग हॉलमध्ये, बेडरूममधून हॉलमध्ये अशा चक्रा मारणं माझं सुरू असतं. पण कधी कधी ना छान असा थोडा वेळ झाडांसोबत स्पेंड करते, म्हणजे काही नाही, चेअर टाकायची गॅलरीमध्ये, मस्त शांततेत जाऊन 10 मिनटं तिथे बसायचं, मग छान वाटतं. किंवा मग वाटलं तर मेडिटेशन करत असं चेअरवर बसायचं, एक मन एकाग्र करायचं, मग एकदम फ्रेश वाटतं. पण झोप मात्र खरंच सांगते, रात्री एकदा का 10 वाजले ना तर असं वाटतं की मी खरंच खूपच जास्त फ्रेश झालेली आहे. मग त्यामुळे मग माझं असं सुरू असतं, गॅलरीत जा, बाहेर जा किंवा मग मोबाईल बघत बसा. सध्या तर मोबाईल बघणं तसं कमीच आहे. मोबाईल तर बघते, पण पूर्ण वेळ मोबाईलमध्ये एडिटिंग करा, थंबनेल करा, व्हिडिओ कॉपी करा, पेस्ट करा, यामध्येच पूर्ण वेळ जो कसा निघून जातो तर काहीच समजत नाही. आणि दिवस माझा इथं आज पण छान असा पार पडलेला आहे, तुम्ही पाहिलंच सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत. दिवसभर आपण काम करतोच, पण स्वतःसाठी पण थोडासा टाईम काढून रात्री असं थोडा वेळ बसणं किंवा एकांतामध्ये जरा वेळ घालणं मला फार आवडतं. सो त्यामुळे काही जरी झालं ना तर रात्री जरा वेळ मी माझ्यासाठी जगतच असते. म्हणजे थोडंफार आपला विचार करत बसा किंवा मग झाडांसोबत आपला टाईम स्पेंड करा. थोडाफार पर्सनल टाईम जो असतो तर तो माझा कंपल्सरी असतोच. बरं चला, आता दिवसाचा शेवट आणि vlogचा शेवट छान अशा रोज वॉटरच्या स्प्रेनी करते, जेणेकरून माझं स्किन केअरही होईल.
आणि सध्या ना लाईफस्टाईल म्हणजे थोडेसे चेंजेस केलेले आहेत, काही रूल्स आणि रेग्युलेशन स्वतःसाठी लावलेले आहेत जे प्रत्येक गृहिणीने फॉलो केलेच पाहिजे. ते काय आहे ते मी तुम्हाला नेक्स्ट vlogमध्ये सांगणारच आहे. तोपर्यंत तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका, सोबतच हाईप पण द्या. Bye bye.